मित्रांनो, नमस्कार. 22 एप्रिल 2025ला पहलगाममध्ये एक भयंकर दहशतवादी हल्ला झाला. 26 निरपराध लोकांचा जीव गेला आणि सगळा देश हादरला. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, याचा बदला घेतला जाणार का? या दहशतवाद्यांना शिक्षा होणार की नाही? आपण ऑपरेशन सिंदूर चालवलं, पण ते सीमा पलीकडील भागात पाकिस्तानने दहशतवादी अड्डे नष्ट करण्यासाठी वापरले गेले. पण ज्या आतंकवाद्यांनी हा हमला घडवून आणला होता ते अजूनही जिवंत होते. तिथून जवळपास 3 महिने गेले, म्हणजे 96 दिवस. मग भारतीय लष्कराने असा काही धमाका केला की सगळ्यांच्या तोंडाचे पाणी पडाले. त्याचं नाव होतं ऑपरेशन महादेव. पहलगाम हल्ला 22 एप्रिल रोजी झाला. त्यानंतर एका महिन्याने भारतीय लष्कर, CRPF, Jammu Kashmir पोलिसांनी ऑपरेशन महादेव सुरू केले. दाचीगाम येथे दहशतवादी दडून बसले असल्याची माहिती इंटेलिजन्स ब्युरोला म्हणजे IBला मिळाली होती. ते तेथे असल्याची पक्की खात्री 22 जुलैला झाली. त्यानंतर ऑपरेशन महादेवचा अंतिम टप्पा पार पाडून तिन्ही हल्लेखोरांचा 28 जुलैला खात्मा करण्यात आला. ही माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी मंगळवारी लोकसभेत दिली. काय झालं होतं नेमकं? पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांनी कुठं गायब झालेत हेच कळत नव्हतं. भारतीय लष्कर, पोलीस सगळे त्यांचा शोध घेत होते. पण हे दहशतवादी इतके चतुर होते की मोबाईल वापरतच नव्हते. सॅटेलाइट फोनचा वापर करायचे, ज्यामुळे त्यांना ट्रॅक करणं म्हणजे डोक्याला ताप. शिवाय दाट जंगल, उंच डोंगर आणि खराब हवामान यामुळे सगळं आणखीनच अवघड झालं होतं. मग कसं सापडलं? एक दिवस लष्कराला एक छोटीशी खबर मिळाली. दाचीगामच्या जंगलातून एक संशयास्पद सिग्नल येत होता आणि हा सिग्नल त्या पहलगामच्या हल्ल्यात वापरलेल्या उपकरणांशी मिळता जुळता होता. बस, याच एका गोष्टीने सगळं काही सोपं झालं. लष्कराने ताबडतोब जम्मू काश्मीर पोलीस, CRPF आणि स्वतःच्या टीम एकत्र केल्या. 14 दिवस त्यांनी त्या सिग्नलचा पाठलाग केला. स्थानिक मेंढपाळ आणि गावकऱ्यांनी थोडी थोडी माहिती दिली. त्यातून समजलं की दाचीगामच्या जंगलात लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदचे 5 ते 7 दहशतवादी लपलेले. आता सापळा रचायची वेळ आली होती. काय झालं ऑपरेशनमध्ये? 28 जुलै 2025ची सकाळ.
लष्कराने दाचीगाम जंगलात चोही बाजूंनी घेरले. ड्रोनच्या मदतीने दहशतवाद्यांचे बंकर शोधलं. सकाळी 11 वाजता ॲक्शनला सुरुवात झाली. 24 राष्ट्रीय रायफल्स आणि 4 पॅरा कमांडोंनी दहशतवाद्यांवर जोरदार हल्ला केला. दहशतवाद्यांनी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या जवानांपुढे त्यांचं काही एक चाललं नाही आणि अवघ्या 45 मिनिटात तिन्ही दहशतवाद्यांना कंठस्नान घातले. पहलगामच्या त्या 26 जणांचा बदला घेतला गेला. कोण होते ते दहशतवादी? मारले गेले तिन्ही दहशतवादी कोण होते हे समजलं. हाशिम मुसा उर्फ सुलेमान हा लष्कर ए तोयबाचा टॉप कमांडर आणि पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड. धक्कादायक बाब म्हणजे हा पाकिस्तानच्या SSGचा म्हणजे स्पेशल सर्व्हिस ग्रुपचा माजी कमांडर होता. विशेष म्हणजे या दहशतवाद्यांवर भारताने 20 लाखाचा इनाम ठेवला होता. आणि 2 नंबरचा म्हणजे यासिर हाही पाकिस्तानचा SSGचा माजी कमांडो. आणि तिसरा अबू हमजा उर्फ जुनैद हा तिसरा दहशतवादी. यांच्याकडून M9 rifle, AK-47, 17 grenade आणि खूप सारा दारुगोळा जप्त झाला. इतकंच नाही तर त्यांच्याकडे पाकिस्तानी चॉकलेट्स आणि 2 जणांची पाकिस्तानी मतदार ओळखपत्रही सापडले. यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली, हा हल्ला पूर्णपणे पाकिस्तान पुरस्कृत होता. आपल्याला प्रश्न पडला असेल, ऑपरेशनचे नाव महादेव का? कारण की हे दहशतवादी ज्या ठिकाणी लपले होते तो भाग म्हणजे महादेव शिखर. हा भाग धार्मिक दृष्ट्याही महत्वाचा आहे आणि लष्करी दृष्ट्या खूप महत्वाचा आहे. येथून लिडवास आणि मुलनारवर नजर ठेवता येते, म्हणून या ऑपरेशनला महादेव नाव दिले गेले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी संसदेत सांगितले की पहलगाम हल्ल्यात ज्या रायफल्स वापरल्या गेल्या होत्या त्या आणि ऑपरेशन महादेवमध्ये ज्या सापडल्या त्या त्याच रायफल्स होत्या ज्यांनी आपल्या 26 निरपराध लोकांना मारलं. त्या तिघांना ठार केलं गेलंय. अजून धोका टळलाय का? ऑपरेशन महादेव यशस्वी झालं. पहलगाम हल्ल्यातील पीडितांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला, पण अजूनही दाचीगाम परिसरात 13 ते 14 दहशतवादी लपलेले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे लष्कराचे सर्च ऑपरेशन अजूनही सुरू आहे. शेवटी ऑपरेशन महादेव फक्त एक बदला नव्हता, तर दहशतवादाला खत पाणी घालणाऱ्या पाकिस्तानला सणसणीत चपराक होती. आपल्या जवानांच्या धाडसाला, त्यांच्या शौर्याला सलाम. मित्रांनो, कमेंटमध्ये जय हिंद लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.